नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली नऊ क्विंटल, कमीचा दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल आणि जास्तीचा दरही पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली फक्त आठ क्विंटल, कमीचा दर पाच हजार तीनशे बावन्न रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती गंगापूर या ठिकाणी आवक आलेली पंधरा क्विंटल, कमीचा दर पाच हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर पाच हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेली तीन क्विंटल जात आहे जम्बो हरभरा, जास्ती दर सात हजार आठशे.